Radhe Radhe, Shubhra vlog या यूट्यूब चॅनलवर सर्वांचं स्वागत आहे. आज आम्ही आणलो होतो एक बाजारातून हे अनस. आणि अनस आणि आता आहे ना मी एकदम मस्त वास येतोय त्याचा, एकदम खूप छान पिकलेलं आहे हे. याची कटिंग कशी मी आणि रपकन हे याची साल कशी मोकळी होईल मी तुम्हाला ते दाखवणार. रपकन म्हणजे लवकर झटपट, कारण की हे ना काढायचं खूप कठीण वाटतं काही काही जणांना. तर मी तुम्हाला दाखवते हे पटकन कसं काढायचं. आणि ते बाजारातून आपण आणतानाच ना मस्त वास घेऊन पाहायचं, ते देठाला मस्त गोड किंवा गोड आंबट असा मिक्स वास यायला लागला का आपण समजायचं ते मस्त पिकलेलं आहे. तर चला आता मी बघते. आणि आता हे याच्यापासून आहे मी वेगळं करणार आहे. हे बा अशा पद्धतीने ना याला असं पॅक धरायचं, याला थोडेसे काटे असतात जपून धरायचं आणि असं गोल बिंगून याचं देठ काढून घ्यायचं आहे आपण.
किती मस्त आलं त्याचं.
आणि बघा असं उलट्या साईडनं हे धरायचं आहे मस्त, आणि असं चाकूनी रब करून मस्त हे आता असे काप काढून घ्यायचे त्याच्या बा. हे बघा कापून केलेलं आहे मी ते आता रेडी. आता आहे ना मी त्याचे घेते स्लाइस करून मस्त, आणि मिठासोबत आपण त्याला लगेच खाऊ शकतो. आता मी स्लाइस पाडते. हे बघा अशा पद्धतीने पाडलेले आहे स्लाइस, आणि किती छान याची कटिंग झालेली आणि खायला खूप टेस्टी लागतं. आणि हे मस्त पिकलेलं आहे त्याच्यामुळं बघा आत्ताच मस्त तोंडाला माझ्याच पाणी यायला लागलेलं आहे. हे बघा किती छान मस्त ह्या स्लाइड कापून झालेली, मस्त खायला लागतं हे. धन्यवाद. तुम्हाला माझा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक आणि चॅनलला सबस्क्राईब नक्की करा. धन्यवाद. भेटूया पुढच्या व्हिडिओत.